दिवाळी संपत आली तरी खावं खावंसं वाटणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. हो ना, सगळ्यांनाच आवडते, आमच्याकडे पण खूप आवडते आणि मी करते आता. नमस्कार, मी पुष्पा जाधव, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज करूया एका नवीन रेसिपीला सुरुवात. तर बघूया आज काय. तर चला, दिवाळी संपत आली आणि ना एकादशीला सुरू होते आणि एकादशीपर्यंत दिवाळी असते, पंधरा दिवस ही दिवाळी असते. तर आपल्याला ना आपल्याकडे चकली आणि चिवडा भरपूर शिल्लक आहे, पण शंकरपाळी करंजी संपलेली आहे. तर करंजाचं सारण शिल्लक आहे थोडंसं आणि अजून त्यात थोडीशी मी भर घालणार आहे. शंकरपाळी सगळ्यांनाच आवडते, तर आज करायची शंकरपाळी. तर त्यासाठी बघा मी विकत तूप असतं ना, जोपर्यंत घरात असतं तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही आपल्याला. तर आज हे गाईचं तूप विकत आणलं आहे. आता हे अडीचशे ग्रॅम आहे, हे एकशे पंच्याहत्तर रुपयाचं आहे. आणि माझं घरचं गाईचं तूप असायचं ना, तर ते तूप महिन्याला सव्वा किलो म्हटलं तरी आम्ही वापरायचो, कारण आता घरात लहान मुलं आहे, त्यांना रोज शिरा वगैरे करायला लागतं. तर बघा आता हे तूप, आणि हे काही प्युअर गावरान गाईचं नाही, तर हे जर्शी गायांचं तूप आहे. प्युअर गावरान गाईचं तूप तीन हजार रुपये किलो मिळतं गोठ्यावरती, असं मिळत नाही. तर चला आता मी ना तयारी करते शंकरपाळीची. आता हे मी ना चांगलं कडवून घेते. आपल्याला शंकरपाळी करायची त्यासाठी ना मी बरोबर तीन ग्लास अगदी एकसारखे मापाने घेतलेत. हे दूध आहे आणि हे तूप आहे अडीचशे ग्रॅम आणि हा एक ग्लास साखर घेतली आहे. तर हे एकदम समप्रमाणात घेतलं आहे. तर आता आपण हे साखर वितळून घेऊया दुधामध्ये आणि तूप पण त्यातच टाकायचं आणि नंतर मग आपल्याला पीठ कालवायचं त्यामध्ये. आता ना मी हे सगळं मिक्स करून ते साखर विघरून घेते आणि नंतर आपण तूप पण त्यात टाकून घेऊया. तर पहा आपण ना साखर आणि हे पूर्ण हलवून घेतलं आहे छान असं, साखर आणि दूध एकत्र. तर आता पूर्ण साखर विगळ विगरलेली आहे आणि आता यामध्ये आपण हे तूप टाकणार आहोत. तर आता ह्या तीनही वस्तू एकदम म्हणजे समप्रमाणात घेतल्यात आणि आता आपल्याला करायची शंकरपाळी. तर आता हे मी मिश्रण सर्व काही परातीमध्ये ओतून घेते आणि यामध्ये आपल्याला बसल तेवढंच आपल्याला पीठ टाकायचं, म्हणजे मैदा. असं नाही की समजा आधी मैदा घेतला आहे नंतर हे ओतलं आहे, तर आपल्याला जेवढं बसल तितकाच मैदा घालणार आहोत. आता चला मी मैदा घेते चाळून. तर आपल्याकडं एक किलो मैदा आहे. तर पाहूया आपण आता हे आपलं मिश्रण सगळं साडेसातशे ग्रॅमचं झालं आहे. तर पाहू आपण यामध्ये किती मैदा बसतो.
तर पहा, मी एवढं पीठ काढून ठेवते, आपल्याला लागन तसं आपण त्यात ते मिक्स करणार आहोत. सगळं बसलं तर सगळं आपल्याला ना सगळा मैदा किलोला थोडा जास्ती आहे, तर आपला मैदा सगळा बसणार आहे यामध्ये. हे बघा, तर पहा तेवढ्यामध्येच आपलं ना छान असं पीठ मळून झालं आहे. आपल्याला पुन्हा काही लागलेलं नाही आहे, दूध किंवा पाणी काहीच नाही. आणि शंकरपाळीला निब्बरच पीठ लागतं, असं म्हणजे जास्त हे नाही, जितकं निब्बर पीठ मळेल ना तितके त्याचे लेअर चांगले सुटतात. तर हे पीठ आता आपण दोन तास असंच भिजत ठेवूया, झाकून ठेवते मी आणि नंतर दोन तासांनी करूया याला. चला आता आपण ना शंकरपाळी लाटून घेऊया. आणि हे असं ज छिदरलेलं चांगलं, त्याच्यामुळं चांगले लेयर्स येतात त्याला. आणि हे पहा, हे असं छिदरल्यासारखं होतं ना, मग याच्यामुळे छान लेअर सुटतात मस्त. आणि आपल्याला जाड जाडच लाटायचे की ज्यामुळे त्या छान अशा खुसखुशीत होतील. कसं आहे ना, तुम्ही दूध किंवा पाणी काहीही घेऊ शकता, कोणतंही घ्या, शंकरपाळी अशी खुसखुशीतच होते. कारण हे तीनही वस्तू समप्रमाणात जर असेल ना तर एक नंबर शंकरपाळी होते. अगदी कधीही कोणी न केलेल्या बाईने जरी केल्या ना तरी त्या एकदम छान आणि परफेक्ट होतात. अगदी गोडीला पण एकदम मापात आणि क तेलकटपणा बिलकुल राहत नाही. असं काही काही शंकरपाळ्यातून कसं तेल निघतं, काही तेलात विघरतात, कारण आपण त्यामध्ये सोडा, बेकिंग पावडर वगैरे असलं काहीच घातलेलं नाही. फक्त तीनच वस्तू घातल्यात आणि मैदा, या चार वस्तू. आणि आता तळताना त्या तुपात किंवा तेलात तळायच्या. तर आपण तेलातच तळणार आहोत. आणि बघा आता ह्या मस्तपैकी अशा करंज्या कापतो ना आपण, अगदी त्या चमच्याने मी कापून घेतल्यात छानपैकी अशा, अगदी मस्त झाल्यात. तर दोन आता मी तळून घेणार आहे.
आता मी ना तेल वतते कढईमध्ये आणि शंकरपाळी तळायला वेळ लागतो आणि आपलं पीठ भरपूर आहे, उशीर लागेल म्हणून मी गॅस खाली घेतला आहे आणि आता आपण खालीच तळूया. तर आता आपलं तेल गरम होईपर्यंत आपण अजून काही उंडे लाटूया. दोन उंडे लाटले आणि अजून दोन तीन होतील, तर आपल्या शंकरपाळ्या भरपूर होणार आहे. तर तेल गरम होतं आहे आता. चला तर आपलं तेल तापलेलं आहे आणि आता आपण यात मस्त अशा शंकरपाळी सोडूया.
आणि आता तेल छान गरम झालंय. आता आपण थोडासा गॅस कमी करू. जरा मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या मस्त, म्हणजे आतपर्यंत चांगल्या तळल्या जातात. छान तांबूस कलर व्हायला लागला बघा आता आपला. छान आपल्या शंकरपाळ्या मस्त तयार तळून तयार झाल्यात बघा. एकदम काळ्या नाही आणि क पांढऱ्या पण दिसत नाही, एकदम मस्त अशा तळल्या गेल्यात. तर आता आपण या काढून घेऊ. आणि समप्रमाणात सर्व काही घातलं ना, अजिबात तेल पण राहत नाही आणि काहीच नाही, तेलकट होत नाही, एकदम छान होतात.
तर आपण थोड्या थोड्या करून आता ह्या सगळ्यात मस्त अशा तळून घेऊयात. तर बसतील तेवढ्याच टाकायच्या, जास्त दाटी नाही करायची.
अगदी बसतील एवढ्याच मस्त टाकायच्या आणि एवढ्याच करायच्या.
तर बघा आपल्या शंकरपाळी तयार. आणि बघा तेल तरी दिसतंय का कुठं, एकदम मस्त अशा शंकरपाळ्या तयार झाल्यात, एकदम छान, अजिबात तेलकटपणा कुठेही नाही. आपण जर तीनही वस्तू समप्रमाणात वापरल्या ना तर खूप छान शंकरपाळी होते. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, तूप, साखर आणि दूध किंवा पाणी. तर बघा एकदम मस्त अशी आमची शंकरपाळी तयार झाली आहे. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.